बातमी RajThackeray यांच्या दौऱ्यासंदर्भात. मनसे अध्यक्ष RajThackeray शनिवारी Sambhajinagar दौऱ्यावरती आहेत. मराठवाड्यातील उमेदवारांची चाचपणी करण्यासाठी त्यांचा हा दौरा आहे. मनसे अध्यक्ष RajThackeray आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मराठवाड्यातील उमेदवारांची चाचपणी करणार आहेत. त्यासाठी पाच ऑक्टोबर रोजी Marathwada दौऱ्यावरती ते आहेत. Sambhajinagar या ठिकाणी त्यांची बैठक सुद्धा होणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेत. विजय, एकीकडे सहा ऑक्टोबरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा Sambhajinagar दौरा, तर त्याआधी RajThackeray सुद्धा Sambhajinagar दौऱ्यावरती आहेत. यावेळेस ते पक्षासंदर्भात त्यांचा हा दौरा असून पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करणार आहेत.
नक्की जगदीश, जर पाहिलं तर RajThackeray जे आहेत ते शनिवारी छत्रपती Sambhajinagar च्या दौऱ्यावरती आहे. मराठवाड्यातील मनसेचे उमेदवार जे आहेत ते देखील त्यांना रिंगणात उतरायचे आहे, त्यामुळे मराठवाड्यामध्ये ते उमेदवाराची चाचपणी जी आहे ते करणार आहेत. संपूर्ण मराठवाड्यातील जिल्हा अध्यक्ष जे आहेत त्यांची बैठक आता आठही जिल्ह्यांची जिल्हाधिकाऱ्यांची बैठक स्वतः RajThackeray जे आहेत ते छत्रपती Sambhajinagar मध्ये घेणार आहे. कार्यकर्त्यांशी संवाद देखील त्या ठिकाणी लढणार, संवाद साधणार आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आता उमेदवार कसा असावा हे देखील ते मार्गदर्शन त्या ठिकाणी करणार आहे. आणि यापूर्वी देखील RajThackeray मराठवाड्याच्या दौऱ्यावरती होते, या ठिकाणी त्यांनी उमेदवाराची चाचपणी देखील केली होती. मात्र आता पुन्हा एकदा विधानसभेच्या तोंडावरती आता RajThackeray मराठवाड्याच्या दौऱ्यावरती येत आहे आणि स्वतंत्र उमेदवार लढवण्यासाठी आता ते त्यांच्या उमेदवाराची चाचपणी करणार आहेत.
जी
आणि रविवारी जर बघितलं स्वतः मुख्यमंत्री देखील या ठिकाणी छत्रपती Sambhajinagar मध्ये येत आहे, त्यामुळे आता Marathwada कुठेतरी छत्रपती Sambhajinagar मराठवाड्याचं केंद्रबिंदू समजले जात आहे.
ठीक
आणि यामुळे या ठिकाणाहून संपूर्ण राजकारणाचे जे आहे ते नेते मंडळी या ठिकाणी बैठका वाढताना पाहायला मिळत आहे. तर महायुतीला जर पाहिलं गेलं तर या ठिकाणी मराठवाड्यामध्ये लोकसभेत आम्हाला अपयश आलं होतं.
ठीक आहे
आता मनसे देखील आता कंबर कसली असून आता मराठवाड्यामध्ये आता मनसे देखील आपले उमेदवार उतरवणार आहेत.
जी, धन्यवाद विजय दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.